नमस्कार मित्रांनो, आपण pik vima संदर्भात खूप महत्त्वाची बातमी या ठिकाणी बघत आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला येत्या 15 दिवसामध्ये कुठल्याही क्षणी या ठिकाणी pik vima मिळणार आहे, ठीक आहे. आता त्या संदर्भात पूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघणे अत्यंत गरजेचे आहे, ठीक आहे. कारण पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तरच तुम्हाला त्या संदर्भात माहिती होईल. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. मी माझ्या कम्प्युटरवरती नेऊन त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर, कारण सबस्क्राईब केल्यानं काय होईल माहिती आहे काय, अशा प्रकारच्या जे योजना असतात, केंद्र सरकारने काढलेल्या योजना, मोदी सरकारने काढलेल्या योजना, शिंदे सरकारने काढलेल्या योजना, महाराष्ट्र सरकारने काढलेल्या योजना, अशा सर्व योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात. आणि हे आजकाल कोणी पोहोचत नाही अशा योजना, माहीत आहे, कोणी सांगत नाही. तर मी तुम्हाला या ठिकाणी योजना आणलेली आहे, मी म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर कृपया सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यामध्ये घंटी दिसते, घंटीसुद्धा तुम्ही ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन येईल. एखादी योजना आली की तुमच्या मोबाईलमध्ये त्या योजनेचं नाव वगैरे व्यवस्थित सर्व डिटेल येऊन जाईल. आता मी तुम्हाला वाचून दाखवतो, याचे सांगतो अर्थ सांगतो काय आहे काय नाही, डिटेल पूर्ण व्हिडिओ बघू आपण. आणि नंतर मग तुम्ही वाचूसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मोर नावाचं ऑप्शन आहे, ते दाबलं ठीक आहे. आता पूर्ण माहिती तुम्हाला समजून सांगतो, ठीक बघा. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर निश्चितच तुम्ही मला कमेंट करा, कमेंटच्या स्वरूपात मी तुम्हाला ते संपूर्ण माहिती सांगतो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सर्व प्रकारच्या येत येतात, ठीक आहे. आता हे बघा, आपण माझ्या कम्प्युटरवरती आलेलो आहोत. आता हे बघा मित्रांनो, कम्प्युटरवर तुम्हाला संपूर्ण गोष्टी मी या ठिकाणी समजून सांगणार आहे, ठीक आहे. तर हे बघा, धनंजय मुंडे यांची मोठी घोषणा झालेली आहे. या 15 दिवसात शेतकरी मित्रांना मागील काही दिवसात आता पावसाळ्यामुळे प्रचंड नुकसान झाले होते, ठीक आहे. आता खाली खाली लिहिलं आहे बघा, पिकांचे सॅम्पल सर्व विमा कंपनी विभागाने कृषी संयुक्तरित्या 8 दिवसात पूर्ण करून घ्यावे. म्हणजे खरंच नुकसान झालं काय ते बघण्यासाठी फक्त 8 दिवस दिलेले आहे विमा कंपन्यांना. 8 दिवसामध्ये बघा खरंच नुकसान झालेलं आहे काय, कोणाकोणाचं झालेलं आहे, काय झालेलं आहे ते बघा. त्यानंतर 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचा अग्रिम pik vima मिळवा. नंतर 15 दिवसामध्ये म्हणजे अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं या सप्टेंबर महिन्यामध्ये, 2 सप्टेंबरला सुद्धा खूप पाऊस पडला, त्याच्यात पण नुकसान झालं. तर त्या ठिकाणी आता हे बघा, राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे या बैठकीत त्यांनी असं दिलेलं आहे, ठीक आहे. आता जी बैठक झाली होती, ठीक आहे, त्या बैठकीमध्ये असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. आता राज्य सरकारचा मोठा निर्णय, आता याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे मी की मुलींना 1 लाख रुपये मिळणार आहे ज्या मुलीचा जन्म झाला तिला, तर त्याच्यावरती व्हिडिओ बघा, ठीक आहे. आता पुढे मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती, ठीक आहे. बैठक झाली होती, त्या बैठकीत नेमकं काय झालं, ठीक आहे, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. नंतर बैठकीला आमदार बाळासाहेब आजबे, जिल्हाधिकारी अविनाश पाठक, मुख्य कार्यकारी अधिकारी संगीता देवी, ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, जिल्हा कृषी अधीक्षक बाबासाहेब जेजूरकर, हे इतक्याने सर्व लोक आलेले होते त्या ठिकाणी आणि विमा कंपन्यांचे पदाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आता बघा, विमा कंपनी काय 15 दिवसामध्ये तुमच्या खात्यात जमा होणार, ठीक आहे. आता या ठिकाणी pik vima कंपनीचे जे प्रतिनिधी आहे, पुढील आठवड्यात कृषी विभागाच्या सहकार्याने नमुना सर्वेक्षण करून त्याच्या पुढील 15 दिवसामध्ये जे नुकसान झालेलं आहे हे शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा लाभ देण्याच्या सूचना या ठिकाणी त्या बैठकीमध्ये कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी केलेले आहे. म्हणून या 15 दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जमा होऊन जातील, ठीक आहे. काही काळजी करू नका, मला निश्चित कमेंट करा, कमेंटच्या स्वरूपात मी तुम्हाला उत्तर देईन, ठीक आहे. आता पिकांचे संरक्षण करताना कुठलीही चूक अथवा दुर्लक्ष विमा कंपनीकडून झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करावेत, असा निर्देश कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. म्हणजे जे विमा कंपन्यातले जे लोक आहेत, जे जर तुम्हाला दुर्लक्ष करत असतील, लक्ष देत नसतील, तर त्याच्यावर डायरेक्ट गुन्हे दाखल करा, असं धनंजय मुंडे यांनी ठिकाणी सांगितलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यास सर्व महसूल मंडळांकरता नुकसानीच्या भरपाईचे नैसर्गिक आदेश, अनुदान मागणीचे अहवाल राज्य शासनाने तात्काळ सादर करावेत, असे निर्देश जिल्हा प्रशासनाने दिलेले आहेत. म्हणजे तात्काळ नुकसान कुठं कुठं झालेलं आहे, कोणाकोणा शेतकऱ्याच्या शेतामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आहे ते सादर करावे, असं या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी दिलेले आहे. म्हणजे बैठक झाली होती, ठीक आहे, त्या बैठकीमध्ये अशा प्रकारच्या जे वक्तव्य आहे यांनी धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, धनंजय मुंडे हे खूप चांगले कृषिमंत्री या ठिकाणी आहे. जेव्हापासून कृषिमंत्री या पदावरती स्थानापन्न झाले आहे तेव्हापासून शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात मदत या ठिकाणी केली जात आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले जात आहेत, ठीक आहे. तर आता हे बघा, आता 15 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी शासनाच्या वतीने पैसे येणार आहेत, जेणेकरून तुमचं जे पीक 2 सप्टेंबरला जे पीक नुकसान झालं त्या पिकाची भरपाई म्हणून ते मदत म्हणून विमा कंपन्याकडून भेटणार आहे. आणि जर विमा कंपन्यांचे पैसे दिले नाही, जर दुर्लक्ष केलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहे, ठीक आहे. असं वक्तव्य या ठिकाणी श्री धनंजयजी मुंडे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर मित्रांनो, शासकीय योजनांसाठी आता हे कोणती आहे, ही विमा योजना आहे, ठीक आहे, pik vima योजना 2024 आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला हेच म्हणू शकतो की मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ही सरकारी योजना आहे की नाही, सरकारी योजना म्हणजे गोल्डन योजना म्हणू शकता, सोन्यासारख्या योजना, ते कोणी सांगत नसते. अशा योजनासाठी सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यामध्ये बेलचा आयकॉन आहे ते ऑन करा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती तुम्हाला भेटेल. तर मित्रांनो, आपण भेटूया नवीन योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर मी भारत सेना तुमची रजा घेतो, ठीक आहे. तोपर्यंत मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.